पंढरपूर सोलापूर रस्त्यावर अंबाबाई पटांगण परिसरात अपघात टाळण्यासाठी गतिरोधक तयार करण्यात आले आहेत. मात्र हे गतिरोधक अपघाताचे कारण ठरू लागले. दोन ते तीन महिन्यापूर्वी तयार केलेल्या या गतिरोधकांवर वाहनधारकांना दिसावे म्हणून पांढरे पट्टे मारणे गरजेचं असताना ते काम केलंच नाही. त्यामुळे वाहनधारकांना गतिरोधक न दिसल्यामुळे वारंवार अपघात होत होते. या गोष्टीची दखल घेऊन भीमशक्ती सामाजिक संघटनेने प्रशासनाची वाट न पाहता स्वतःच गतिरोधकावर पांढरे पट्टे मारण्याचं काम केलंय. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष आकाश माने, प्रकाश ढवळे, अंता कणकमकर, भारत आधटराव, अनिल कांबळे, राहुल म्हेत्रे, दीपक नकाते या कार्यकर्त्यांनी गतिरोधकावर पांढरे पट्टे मारले. प्रशासनाने गतिरोधक केलं, मात्र त्यावर पांढरे पट्टे मारले नाहीत. हे अर्धवट काम लोकांच्या जीवितास हानिकारक ठरत असल्यामुळे आम्ही प्रशासनाला जाग आणण्यासाठी स्वतःच हे काम केलं असल्याचं भीमशक्ती सामाजिक संघटनेकडून सांगण्यात आलंय. पंढरपूर शहर प्रतिनिधी राम अभंगराव, Shivshahi News.
आज पंढरपूर येथून भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून आम्ही पंढरपूर येथील अंबाबाई स्टॉप येथे नगरपालिकेने जे स्पीड ब्रेकर केले होते त्याला दोन ते तीन महिने होत आले, पण नगरपालिकेने त्यावर पांढऱ्या पट्ट्याचा कलर मारण्याचं काम केलं नाही. त्यामुळे तिथं भरपूर अपघात झाले. त्या दृष्टीनं आम्ही आज एक समाजसेवक म्हणून आम्ही त्या डिवायडरवर पांढरे पट्टे मारण्याचं काम केलेलं आहे. बघू शकता तुम्ही पाठीमागच्या साईडला आमच्या आम्ही ती डिवायडरला पांढरे पट्टे मारलेले आहेत. का तर भरपूर जणांचे अपघात झाले इथं, वयोवृद्ध महिला पण पडल्या गेल्या, मार लागल्या गेला त्यांना, म्हणून आम्ही ते काम केले. नगरपालिकेनं वेळेतला वेळ काढून जेवढे पंढरपुरात स्पीड ब्रेकर केलेले आहेत त्यावर पांढरे पट्टे मारण्याचं काम करावं हे आमची न नगरपालिकेला नम्रतेची विनंती आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.